नाशिक रोड परिसरातील वडनेर रोड मथुरा चौकात माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील बोराडे यांच्यासह कार चालकाला गाडीला कट मारल्याची कुरापत काढून तीन ते चार जणांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. दोन जुलै रोजी रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडलाय. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून सोशल मीडियावर हे व्हिडिओ व्हायरल होत आहे. ॲडव्होकेट सुनील बोराडे हे आपल्या चारचाकी वाहनातून वडनेर रोडवरील एका विवाहाचा कार्यक्रम आटोपून परतत असताना वडनेर रोडवरील मथुरा चौकात तीन ते चार युवकांनी मोटरसायकलला कट का मारला अशी कुरापत काढत चालकाला खाली बोलावून मारहाण केली. बोराडे यांनी खाली उतरून समजावण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही मारहाण झाली. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात अज्ञात युवकांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. सीसीटीव्ही कॅमेरा फुटेजच्या आधारे उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हेशोध पथकाचे कर्मचारी पुढील तपास करत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.